श्रीस्वामीसमर्थ. नुकसान टाळायचं असेल तर पर्समधून आत्ताच काढून टाका या वस्तू. महिला आणि पुरुष आपल्यासोबत पर्स नेहमी बाळगतात. या पर्समध्ये पैशाव्यतिरिक्त अनेक इतर गोष्टी देखील असतात. काहींच्या पर्समध्ये तर अशा काही वस्तू असतात ज्याची गरजच नसते. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी पर्समध्ये ठेवणे अशुभ मानलं जातं असं म्हणतात. यामुळे धनहानीसुद्धा होऊ शकते. आर्थिक नुकसान होऊ नये असं वाटत असेल तर पहा अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या पर्समध्ये ठेवू नये. सर्वात आधी तर तुमची पर्स फाटलेली असू नये. कोणतीही सोबत ठेवा, पण ती कुठूनही फाटलेली असू नये याची विशेष काळजी घ्या. वास्तुशास्त्रानुसार फाटलेली पर्स तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणामकारक ठरू शकते. तुमच्या पर्समध्ये जुनी बिलं कधीही ठेवू नका, कारण ही बिलं नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन देत असतं. त्याचवेळी ते आपल्या आर्थिक जीवनावर संकट देखील निर्माण करत असते. अनेकदा काही जण पर्समध्ये चावी ठेवतात, जी वास्तूनुसार योग्य नसते. त्यामुळे तुम्हाला आर्थिक नुकसानीला सामोरे जावं लागू शकतं. पर्समध्ये अशी चित्रे ठेवू नका ज्यामध्ये राग, मत्सर, विरोध या भावना असतात. तसेच त्यांना घरात आणू नका, कारण ते आपल्याभोवती वाईट ऊर्जा विकसित करत असतात. मंडळी, आपण जिथे जिथे जातो तिथे पर्स आपल्या सोबतच असते. म्हणून आपण पर्स सर्वत्र घेऊन जात असल्याने पर्समध्ये देवांची चित्रे ठेवू नका. कधी कधी घाण हाताने सुद्धा पर्सला हात लावतो. असं मानलं जातं की त्यामुळे लक्ष्मीदेवी क्रोधित होत असते आणि तुम्हाला आर्थिक समस्या तसंच कर्जाच्या ओझ्याला सामोरे जाऊ लागू शकतं. या व्यतिरिक्त बरेचदा काही जण नोट चुरगळा करून किंवा चुकीच्या पद्धतीने पर्समध्ये ठेवत असतात. वास्तुशास्त्रानुसार असं करणंसुद्धा अजिबात योग्य नाही. नोट नेहमी पर्समध्ये बरोबर ठेवावे. तर मंडळी, तुमच्या पर्समध्ये सुद्धा अशा वस्तू नाहीत ना? तर आत्ताच तपासा. श्रीस्वामीसमर्थ.